विनंती आहे की आपण जे संघटना बांधत आहात त्या संघटना बांधताना तालुका पातळीवर, तर त्या संघटना बांधत असताना आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे या संदर्भात मी आज आपल्याशी संवाद साधणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून जे विद्यार्थी आपल्या न्याय्य हक्क मागण्यासाठी समोर येऊन तालुक्याच्या तालुक्याच्या पातळीवर समित्या किंवा त्याला संघटन असं म्हणत आहेत, संघटन बांधत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे या संदर्भामध्ये मी आपणास बोलू इच्छितो, बोलत आहे. पहिल्यांदा शिकणं गरजेचं आहे. शिकणं म्हणजे काय? समजून घेणं. ज्यांना ज्यांना संघटनेमध्ये काम करायचं असेल स त्यांनी पहिल्यांदा शिकलं पाहिजे. काय शिकलं पाहिजे? पहिल्यांदा शासनाचे सगळे जी आर अभ्यासले पाहिजे. हा एक मुद्दा. ते जी आर काय म्हणतात हे समजून घेतलं पाहिजे. जी आरचा अर्थ काय होतो हे समजून घेतलं पाहिजे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, शिका पहिल्यांदा, मग संघटित व्हा, मग संघर्ष करा. संघर्ष करा म्हणजे भांडणं करा, वादवाद करा, मारामाऱ्या करा नाही. संघर्ष करा म्हणजे ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करा. मग त्याच्यासाठी मग निवेदनं देणे, त्याच्यासाठी मग काही इथं जे जे काही विधायक मार्ग आहे त्यासाठी प्रयत्न करणे म्हणजे संघर्ष करणे, म्हणजेच कार्य करणे या अर्थानं आहे. त्यामुळं मी तुम्हाला तुम्हाला सांगू इच्छितो की पहिल्यांदा तुम्ही ह्या जी आरचा अभ्यास करा. मी सातत्यानं जे जे व्हिडिओ सांगतोय, व्हिडिओमध्ये माहिती ते नीट ऐका, नीट माहिती मला माहीत आहे असं समजू नका. मी अभ्यासपूर्ण काही गोष्टी सांगत आहे ते समजून घ्या आणि त्या सगळ्या व्यवस्थित ऐकून घ्या. जी आरचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री हे अतिशय महाराष्ट्राचं महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे. त्या संदर्भामध्ये त्या आपल्या योजनेबद्दल त्यांचे काय विधानं आलेत, त्याचबरोबर ते संबंधित मंत्र्यांचे काय विधान आहेत त्यांचा अभ्यास करा. आणि मग त्या मुख्यमंत्री साहेब, जी आर आणि मंत्री यांच्या विधानाचा आधार घेऊन आपण तेव्हा तसं म्हणाला होतात, मग आम्हाला अशा पद्धतीनं तुम्ही म्हणल्याप्रमाणे आमच्या मागण्या मान्य करा, हे संदर्भ दिल्यानंतर आपलं निवेदन ऑथेंटिक होते, जरा त्याला एक वजन प्राप्त होते. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. कारण अभ्यास न करता जेव्हा अजून एक महत्त्वाचं आहे की जेव्हा तुम्हा जेव्हा तुम्ही संघटनेमध्ये काम करायला लागता तेव्हा तुम्हाला जे काही प्रश्न विचारले जातात तेव्हा तुम्हाला त्या प्रश्नांचे उत्तर देता आले पाहिजे. तुम्ही तिथं म्हणू शकत नाही मला काय माहिती नाही म्हणून. हा, एवढं म्हणू शकता त्याचा अभ्यास झाला नाही, मी अभ्यास करून सांगतो, एखाद्या वेळेस म्हणू शकाल, परंतु मला विचारू नका, मला काय माहिती नाही असं म्हणता येत नाही. तर त्यावेळेस तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं कशी देता आली पाहिजे, कशी दिली पाहिजे याचंही शिक्षण घेणं गरजेचं आहे. दुसऱ्याशी संवाद कसा साधता आला पाहिजे, संवाद कौशल्य शिकून घेणं गरजेचं आहे. संवाद कसा साधावा म्हणजे त्या संदर्भामध्ये मी अनेक व्हिडिओ तुम्हाला माझ्या hanumantbhopale यूट्यूब चॅनलला आहेत, त्या एका संवाद कौशल्य. त्यासाठी तुम्हाला अजून भाषण कौशल्य शिकून घेण्याची गरज आहे. आपल्याला त्यासाठी ऑनलाईन ट्रेनिंग घेणार आहे मी, कार्यकर्ता प्रशिक्षण म्हणून ऑनलाईन आणि त्यानंतर ऑफलाईन पण घेणार आहे. तर भाषण कौशल्य सुद्धा शिकून घेणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला बोलता आलं पाहिजे आणि बोलणारा व्यक्ती, नीट संवाद साधणारा व्यक्ती संघटनेमध्ये चांगलं काम करू शकतो, एक लक्षात ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, लेखन कौशल्य लिहिता आलं पाहिजे म्हणजे तुम्हाला निवेदनच्या संदर्भात कोणते मुद्दे टाकावे, कसे टाकावे, भाषा कशी वापरावी, हां, त्या सगळ्या संदर्भाचं भाषा कौशल्य हे अवगत झाल्यानंतर तेच भाषा कौशल्याचाच एक भाग आहे. म्हणजे लेखन कौशल्य म्हणजे तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, एखाद्या पोस्टला उत्तर देता आलं पाहिजे, एखाद्या विधानाला उत्तर देता आलं पाहिजे लेखी स्वरूपामध्ये, लेखी स्वरूपामध्ये अर्ज करता आले पाहिजे. म्हणजे जे जे काय आहे हे कौशल्यसुद्धा त्या प्रशिक्षणामध्ये मी शिकवणार आहे. तर ह्या संदर्भात एक दुसरी गोष्ट काळजी घ्या की आपल्याला माणसं सांभाळण्याचं कौशल्य आलं पाहिजे. माणसं सांभाळण्याचं कौशल्य कोणतं? की तुम्हाला, कारण माणसं सोबत असणं म्हणजे संघटन, आणि ती माणसं आपल्या विचारानं आलेली माणसं असली पाहिजे, बळजबरी घेतलेली नाही. त्यांची इच्छा असेल तर सोबत ठेवा, इच्छा नसेल तर असू दे, त्यांनी बळजबरी त्यांना काही करू नका. त्यामुळं आलेल्या माणसांना सांभाळणं हे तुमचं काम आहे. मग त्यांचं काय आहे, त्यांचे काय प्रश्न आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत, हे आपल्याला पहिल्यांदा माहिती करून घेणं गरजेचं असते. त्यांच्या प्रश्न आणि समस्यांची सोडवणूक करणं हे तुम्ही जेव्हा नेतृत्व करता तेव्हा सोडवून घेण्यासाठी, सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहणं. यश अपयश हे तुमच्या हातात नसते, तरी पण तुम्ही प्रयत्न करत राहणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा दुसरा की त्यांना सन्मान देणे.
त्यांना सहकार्य करणे आणि सन्मान देणे अतिशय गरजेचं आहे. त्यांना प्रेमानं बोलणे, सहकार्य करणे याही गोष्टी तुम्ही बोला, सन्मानानं बोला. मग सन्मान स्त्री असेल तर सन्मानानं बोला. काही जण जरी रागानं बोललं, चिडून बोललं, संतापून बोललं तर त्याला सांभाळून घेण्याचा एक भाग म्हणजे समजून घेणं. पहिल्यांदा त्याला समजून घ्या, तसं का तो बोलत आहे, असं का वागत आहे, त्यांच्या मनामध्ये काय ताणतणाव आहेत का, म्हणजे हे समजून घेणं अतिशय. त्यांचे संसारिक काही प्रॉब्लेम्स आहेत का, त्यामुळे तो कुठे हा इथं रागाराग करायला याचा अर्थ त्याच्या मन त्याला कुठेतरी राग राग करावं अशी परिस्थिती निर्माण झाली का, त्याच्यावर कोणी रागवलं, मग तिथं तो रागवू शकला नाही, तो राग जे आत तयार झालेला आहे तो इथं काढत असतो काही जण. मग त्यामुळे त्याला समजून घ्या, त्यांच्या भावना समजून घ्या, त्याचे विचार समजून घ्या. हे संघटनेमध्ये ज्यांनी नेतृत्व करू इच्छितात त्यांनी हे पथ्य पाळलं पाहिजे. समजून घेणं मग समजून सांगणं. बऱ्याचदा काय होतं, समजून घे घे घेण्याच्याच अगोदर आपण समजून सांगायला लागलो तर त्यांना समजून घेण्याच्या मानसिकतेत नसते. त्याचा आधी समजून घ्या तुम्ही, मग तुम्ही समजून सांगा. आणि एकाच वेळी समजून सांगल्यानं तो ऐकत नसतो, ऐकन आलाय म्हणून सोडून देऊ नका. तर समजून सांगताना वारंवार समजून सांगावं लागतं. शिक्षण ही शिकवणं ही प्रक्रिया अतिशय सातत्यानं करण्याची गोष्ट आहे. त्यासाठी संघटित होणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे एकीच्या भावनेनं आपण एक आहोत, आपल्या समस्या एक आहेत, आपल्या अडचणी एक आहेत, आपले प्रश्न एक आहेत आणि सोडवणं, आपले प्रश्न, अडचणी, समस्या सोडवणं हे आपल्याला अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं आपण संघटित झाल्याशिवाय आपल्याला पुढचे पावलं यशस्वीपणे उचलता येत नाहीत, ही गोष्ट समजून सांगा. म्हणून तो एक संघटित होणं अतिशय गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संघटित झालात तर हे संघटित झाल्यानंतर तुम्ही कशासाठी संघटित झालात हे ठरवा. आणि संघटित झाल्या या या कारणासाठी तुम्ही संघटित झालात ना, मग ते काम करण्यासाठीचे एक प्लॅनिंग करा. प्लॅनिंग करणं काय, घाईघाईत प्लॅनिंग करू नका. चला आजच चला, उठा, पळा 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 पळार धरार मारार असं नाही. तर त्यासाठी एक त्यांचं एक प्लॅनिंग करा. आणि प्लॅनिंग सात प्लॅनिंग आज ठरलं बाबा ही ही गोष्ट करायची आहे, मग तेवढी करा. आणि एकाच वेळी काय होतंय, संघटना ही काम करत असताना कोणाच्या अडचणी असतात, अडथळे असतात, समस्या असतात, त्यांनी जरी तुमच्या वेळेस येऊ शकले नाहीत तर तू येऊ नको, मग तुला काढून टाकतो असं म्हणू नका त्याला. तर त्याला एखाद्या वेळेस अडचण, त्याला जेव्हा संघटनेत घेतानाच, संघटनेत दोन पद्धतीचे असतात माणसं, एक सदस्य असतात, ते सदस्य आणि एक असतात समितीचे पदाधिकारी. त्या पदाधिकाऱ्यांनी संघटनेमध्ये पदाधिकारी होत असताना कोणते पथ्य पाळलं पाहिजे हे फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला वेळ देता येत असेल, काम करता येत असेल आणि तुम्हाला ते काम समजून घेता येत असेल तर वेळ द्यायचं तुम्ही ठरवा. केवळ पद मिळते म्हणून त्या संघटनेत येऊ नका. ही गोष्ट आपण समजून घेणं नितांत गरजेचं आहे. तर मित्रो, आज नांदेड येथे काळेश्वर मंदिरामध्ये, मंदिराच्या परिसरामध्ये एक वाजता बैठकीचं आयोजन केलेलं आहे. निवेदनाच्या संदर्भानं चर्चा होईल. वेगवेगळे विष चर्चा, संघटनेचे जे काही पदाधिकारी येणार आहेत, काही सदस्य येणार आहेत, युवक युवती येणार आहेत, त्यांच्याशी सर्व मिळून आपण चर्चा करायची आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे ते उपस्थित राहू शकतात. धन्यवाद. आपण उद्या अजून नव्या विषयावर बोलूया.